स्वातंत्र्य सैनिक मारुती गणपती पाटील आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक दत्तात्रय श्रीधर घुगरे यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते मुंबई इथं घुगरे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव मिणचे इथल्या आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेज मुख्याध्यापक दत्तात्रय श्रीधर घुगरे यांना महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते घुगरे यांना सन्मानित करण्यात आलं. घुगरे यांच्या नेतृत्वाखाली शाळेत एक लाख चार हजार चारशे चाळीस सूर्यनमस्कारांचा विक्रम नोंदवण्यात आलाय. पाचशे पंचावन्न विद्यार्थ्यांसह शिवचरित्र पारायण तसंच एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांसह संविधान पारायण असे उपक्रम राबवण्यात आलेत. घुगरे यांच्या मार्गदर्शनाखाली चारशे तेवीस राष्ट्रीय, दोन हजार सातशे नव्वद राज्यस्तरीय आणि चार हजार सहाशे सत्तर जिल्हास्तरीय खेळाडू घडले आहेत. शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील योगदानाबद्दल घुगरे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय.